एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
बुलढाण्यात राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन, लाखोंच्या बक्षिसांचे होणार वाटप, हजारो खेळाडू येणार शहरात, 5 जानेवारीपासून होणार सुरुवात. बुलढाणा शहरात क्रीडा विभागाच्या वतीने राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून 5 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या या क्रीडा महोत्सवामध्ये cricket, volleyball, kho kho, kabaddi, cross country, athletic व फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेतील विजेत्यांना लाखो रुपयांची बक्षिसे देण्यात येणार असून या महोत्सवादरम्यान शहरांमध्ये तब्बल 5000 खेळाडू येणार असून त्यांच्या राहण्याची व खाण्यापिण्याची व्यवस्था क्रीडा विभागाच्या वतीने करण्यात आल्याची माहिती आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच 8 जानेवारी ते 12 जानेवारी दरम्यान बुलढाण्यात राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेतील विजेत्यांना तब्बल 17 लाख रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहेत. तर क्रिकेट स्पर्धेतील विजेत्यांना 7 लाख रुपयांचे प्रथम, 3,50,000 रुपयांचे दुसरे बक्षीस दिले जाणार आहे. या स्पर्धांचे प्रवेश निशुल्क राहणार असल्याचेही आमदार गायकवाड यांनी यावेळी स्पष्ट केले. या पत्रकार परिषदेला क्रीडा उपसंचालक विजय संताने, महाराष्ट्र व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष संजय नाईक, जिल्हा क्रीडा अधिकारी बाळकृष्ण महानकार उपस्थित होते.
RC केली आणि ते सगळं सेंट्रल जे पुण्याला जे सेंटर आहे COP, त्यांच्याकडे त्याचा डेमो लावून त्याचं साहित्य फायनल करून RCच केलेली आहे. आता आमच्या लेवलला त्याची टेंडरच राहिलं नाही. हा, ते सगळं राज्य शासनाच्या लेवलला RC केलेली आहे.
बरं, आपल्या बुलढाण्याच्या इथे लावलेलं क्रीडाच्या तिथे
नाही, केव्हा लावलं त्याच्यावर अवलंबून आहे, पण यावर्षीच्या साहित्याबाबत ते
रिसेंटली हो आपण
नाही, त्याला 1.5-2 वर्ष झाली आहेत. ज्या स्थानिक आमदारांनी जे काही निधी दिला त्याच्यामध्ये आपलं कबड्डी, खो खो, कुस्ती, ॲथलेटिक्स, क्रॉस कंट्री आणि फुटबॉल ही गेम आहे. ही 5 पासून आहे, पण 7 तारखेपासून म्हणजे 7ला रिपोर्टिंग होईल, 8 ते 12 स्पेशल फक्त ओनली व्हॉलीबॉल. त्या मैदानाला कुठे कुठे डिस्टर्ब केलं जाणार नाही. येणाऱ्या सगळ्या खेळाडूंची राहायची, जेवणाची ही सगळी व्यवस्था केलेली आहे. सर्वांचं म्हणजे मला वाटते व्हॉलीबॉलचं बक्षीस, पूर्ण बक्षीस किती जाणार आपलं सगळं टोटल?
17 लाख.
17 लाखाचं बक्षीस हे व्हॉलीबॉलच्या स्पर्धेत जाणार आहे.
क्रिकेटचं पहिलं बक्षीस आहे जवळपास 7.5 लाख रुपये आणि सेकंड बक्षीस आहे 3.5 लाख रुपये आणि इतर मग मॅन ऑफ the match असेल, मॅन ऑफ the series असेल, बेस्ट बॅट्समन असेल, बेस्ट बॉलर, ही इतर बक्षिसं वेगळी, बेस्ट फिल्डर. कबड्डीमध्ये सुद्धा तसंच बेस्ट रेडर वगैरे याची वेगळी बक्षीस आहे. कबड्डीचं देखील बक्षीस 5 लाखापर्यंत जाणार. कुस्तीचं बक्षीस जे आहे हे 10 लाखापर्यंत जाणार. त्याच्यातली फायनल कुस्ती ही 1 लाखाची आणि सेकंड लोएस्ट असेल त्याला 51,000 आणि चांदीची गदा आपण त्याच्यामध्ये 5 किलो चांदीची गदा देत आहोत. फुटबॉलमध्ये देखील 5 लाखापर्यंतचे बक्षीस आहेत. खो खोमध्ये देखील 5 लाखापर्यंतचे बक्षीस आहेत. जवळपास सगळं म्हटलं तर 50 लाखाच्या वर ही बक्षिसं याच्यामध्ये दिली जाणार आहेत आणि वेगळी वेगळी मैदानं तिच्याकरता तयार केली जाणार आहेत. येणारे सगळे पंच, जेवढे काही व्हॉलेंटियर्स आहेत किंवा आमचे सगळे कर्मचारी, या सगळ्यांना एक वेगळा पोशाख आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. सगळ्यांची व्यवस्था केली जाणार आहे आणि बुलढाणा शहरामध्ये एक आगळा वेगळा अनुभव आपल्या बुलढाणेकरांना यावा या हेतूने राज्य सरकारने व्हॉलीबॉल स्पर्धा आपल्याला दिली आणि बाकी माझ्या सहकारी आमदार माझे मित्र आहेत, त्यांनी मला याच्यामध्ये मदत केल्यामुळे हा देखील एक मोठा महोत्सव आपण साजरा करीत आहोत. व्हॉलीबॉल स्पर्धा ही राज्य स्तरावरची आहे, बाकी सगळ्या स्पर्धा राज्य स्तरावरची आहे. क्रिकेटमध्ये मात्र फक्त लोकांचा आग्रह असा आहे की त्याच्यामध्ये आमच्याकडे काही दिल्लीच्या टीम्स आल्यात, एक छत्तीसगडची आलेली आहे, एक कर्नाटकची आली, काही गोव्याच्या आलेल्या आहेत, तर ह्या आउट ऑफ स्टेटच्या पण काही क्रिकेटमध्ये आल्या, तर आम्ही त्यांना काही मना केलं नाही. पण बाकी सगळे गेम हे केवळ फक्त राज्याच्या पुरते.